मित्रांनो, आज पेपर वाचल्याबरोबर असं लक्षात आलं की लोक स्वतःच्या धुंदीत आहेत, आजूबाजूच्या परिस्थितीचा बिलकुल विचार करत नाही. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, लुक बिफोर you leap. पाय ठेवायच्या अगोदर खाली पहा. पण एक मुलगी गच्चीवर कपडे वाळायला गेली आणि चालू वायरला घरावरून ती तार गेली होती, तिला स्पर्श होऊन मरण पावली. मला सांगा, तिनं काळजी घेतली असती तर हा प्रसंग टळू शकला असता. आणि वीज मंडळाची जबाबदारी जी आहे त्या बाबतीत मी अनेक व्हिडिओ टाकले आहेत. सेकंडली, लोक एवढे बिनविचारी झाले आहेत की एका माणसाने लग्न झाल्यावर 8 दिवसाच्या आतच कुऱ्हाडीने स्वतःचे कुटुंब पूर्ण खलास करून टाकले. या मनोवृत्तीला, प्रवृत्तीला काय म्हणावे? म्हणजे एकच, संस्काराचा अभाव. म्हणून संस्कार बिल्डिंग अतिशय आवश्यक आहे. आणि अशी मानसिकता होण्याला कारण एकच, भोगवादाचा अतिरेक, अतिरेक. त्यासाठी भोगवाद टाळा, त्यागवाद स्वीकारा आणि त्याप्रमाणे जीवन जगा, म्हणजे डोके शांत राहतील. आज कोणाचे डोके ठिकाणावर नाही असं दिसतं. माझे Ramdas Khandagde.